nashik महानगरपालिकेची पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला निवडणूक होणार असून शहर परिसरात इच्छुक उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल होत असून प्रभाग क्रमांक चार येथील सामाजिक कार्यकर्त्या लक्ष्मीताई ताठे यांनी प्रभाग क्रमांक चार येथील जनसामान्यांच्या अडचणी सोडविण्यासाठी वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्यांना प्रभाग क्रमांक चार येथून नागरिकांचा पाठिंबा असून या विश्वासावर त्या निवडून येतील अशी प्रतिक्रिया त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करताना प्रसार माध्यमांना दिली आहे.
प्रभाग क्रमांक चार मधनं मी वंचित बहुजन आघाडीकडनं फॉर्म भरलेला आहे. आज तुम्ही जर बघितलं तर प्रभाग क्रमांक चार मध्ये कुठेही विकास झालेला नाही आणि पुन्हा तेच चेहरे विकासाचे मुद्दे घेऊन. अहो अहो पहिलेच तर विकास केलेला नाही प्रभाग क्रमांक चारचा आणि पुन्हा तुम्ही जनतेला म्हणता आम्ही विकास करण्यासाठी आलेलो आहे. मग जर पहिलाच जर तुम्हाला विकास करायचा होता तर पहिलेच करायचा होता ना. तुम्हाला पाच वर्ष जनतेने संधी दिलेली होती. हा, पुन्हा तेच चेहरे आम्ही विकास करण्याचे मुद्दे घेऊन आलो. मग पहिले तुम्ही का विकास केला नाही? तुमच्या हातात सत्ता होती, तुमची केंद्रात सत्ता आहे, तुमची महाराष्ट्रात सत्ता आहे आणि जे लोक फक्त पक्षांतर करतात, बेडूक उड्या मारतात. ज्या वेळेला आम्ही शिंदे गटामध्ये तर पहिली महिला मी होते या nashik जिल्ह्यामध्ये, माझ्याकडे शिंदे साहेबांनी पूर्ण पंधरा तालुक्याचं पद दिलं आणि मी पूर्ण पंधरा तालुके मी पिंजून काढले आणि संघटन वाढवलं. आज तुम्ही बघा शिंदे साहेबांच्या याच्यात मी पहिली महिला असताना माझ्यावर अन्याय झाला. क्या है राजा दिलदार है पर चमचों से परेशान है. त्याच्यामुळे आपण आता काय आहे, इथं हा दलालांचा पक्ष झालाय शिंदे गट. आज वंचित बहुजन आघाडीचे समाजाच्या माध्यमातून प्रकाश आंबेडकर साहेब यांनी चांगलं जनतेसाठी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे जनता ही मला आमच्या पॅनलला निवडून देईल एवढीच इथे म्हणजे मी जनतेला आव्हान करते आणि इथेच थांबते. जय भीम.